अंजर अन्वर खान यांची AIMIM Maharashtra youth प्रेसिडेंटपदी निवड, इम्तियाज जलील यांच्या ट्विटरवरून अधिकृत घोषणा. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात AIMIM पक्षाच्या महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्षपदी अंजर अन्वर खान यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या सहमतीनं करण्यात आली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसींच्या आदेशानं व औरंगाबादचे माजी खासदार AIMIMचे महाराष्ट्र प्रमुख इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच पदभार स्वीकारला जाणार आहे. या निवडीची माहिती इम्तियाज जलील यांनी स्वतः त्यांच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून प्रसिद्ध केली आहे, ज्यामध्ये त्यांनी अंजर अन्वर खान यांचं अभिनंदन करत त्यांच्या कार्यक्षमतेवर विश्वास व्यक्त केला. इम्तियाज जलील यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की AIMIM Maharashtra youth president म्हणून अंजर अन्वर खान यांची निवड ही पक्षाच्या युवा शक्तीला अधिक संघटित करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचे पाऊल आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अंजर अन्वर खान यांनी पदभार स्वीकारताना सांगितलं, मी पक्षाच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी मेहनत करीन. महाराष्ट्रातील युवांशी संवाद साधत त्यांच्या प्रश्नांवर प्रभावी काम करणार आहे. या नियुक्तीनंतर AIMIMच्या युवा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी अंजर अन्वर खान यांचं स्वागत व अभिनंदन कार्यक्रम आयोजित केले जात आहेत.